नमस्ते. मैत्री बोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक खूप चांगला प्रश्न घेणार आहोत आणि हा प्रश्न विचारलेला आहे स्नेहाजी यांनी. हा प्रश्न आहे की आपण काही पण अनुभव करतो आपल्या आयुष्यात, तर हा अनुभव कोणत्या कर्मांवरती आधारित आहे आणि आपल्याला नेमकं त्याच्यातून काय शिकायचं आहे हे कसं कळेल? आता हा प्रश्न गोंधळात टाकणारा प्रश्न आहे की आपण कोणते कर्म म्हणजे मग पाठचा जन्म तिकडे आपण जातो, मग कुठून तरी आपला पाठचा जन्म आलेला आहे आणि त्याच्या कर्मावरती आधारित आपले आज आपल्या आयुष्यात जे पण होत आहे त्याचा सरळ सरळ संबंध त्या मागच्या आयुष्याबरोबर आहे. आपल्या ह्या आयुष्यात एक सत्य आपल्याला पाहावं लागेल. हे जीवनाचं एक सत्यच आहे की सगळ्या गोष्टी, संपूर्ण विश्व एकमेकांवरती आधारित आहे, एकमेकांशी कनेक्टेड आहेत, संबंधित आहेत. तर कसं तुम्ही पाणी पहा, पाऊस पडतो जेव्हा पाऊस जमिनीवरती पडतो, नदीच्या रूपात तेच पावसाचं पाणी समुद्रात जाऊन मिळतं. तर नदीचं रूप बदलतं एक समुद्रात आणि मग समुद्रातून तेच पाणी बाष्पीभवन होऊन वरती जातं. मग हवेतच लपून वगैरे हळूहळू तेच पाणी पुन्हा पावसाच्या रूपात जमिनीवरतीच पडतंय. याचा अर्थ काय, सगळं एक चक्र आहे, सगळ्याच गोष्टी चक्राप्रमाणेच फिरत असतात. तर तुम्ही पाहाल इथे की अगोदर इतिहासामध्ये सुद्धा अनेक मानव सभ्यता होऊन गेल्या, काही बनल्या, काही संपुष्टात आल्या, अनेक वेगवेगळ्या प्रजातींचा समूह एकत्र आला, नंतर तो नाहीसा झाला. तर हे सांगण्याचा पाठचा मुद्दा असा की गोष्टी सगळ्या जीवनात आपण ज्या पाहतो त्या चक्राच्या स्वरूपात असतात. एकच घटना परत परत फिरत असते. आपल्याला आपला पहिला विचारही आठवत नसतो की माझा पहिला विचार कधी आला, लहानपणापासून आतापर्यंत पहिला विचार माझा कोणता होता. विचार करून पहा. असं वाटतं की एक निरंतर प्रवाहच होता, विचारांचा एक निरंतर प्रवाह, सतत वाहणारा.
त्याच्यातला कुठला तरी एक विचार आपल्याला आठवतो, अरे हा म्हणजे हा माझा पहिला विचार. पण ही सतत वाहणारी एक यात्राच आहे, विचारांची यात्रा किंवा जीवन यात्रा. तर इथे मुद्दा असा आपल्याला हे समजायचं, सगळं चक्रच आहे, त्याच्यामध्ये आपण आहोत. तर आपलं काम इथे काय आहे, आपलं अस्तित्व काय आहे, तर आपल्याला त्याच्यातून काहीतरी शिकायचं असतं. आता हे शिकणं म्हणजे जोर जबरदस्ती करणं नाही, माणसाच्या स्वभावातच आहे शिकणे. काहीतरी शिकत राहावं, आपोआपच होत राहतं ते. तुम्ही जसं शाळेत जातात, शाळेत तुम्ही जे शिकवतात आपले शिक्षक, ते आपण शिकतच असतो सहजरित्या. जितकं समजतं तितकं आपण घेतो. पण शिकणे हा तुमच्या स्वभावाचाच भाग आहे, तुमच्यावर थोपलेलं नाही आहे. लोकांना पाहून त्यांच्याबरोबर बसून सुद्धा आपण शिकतो. काही लोक आवडतात, काही लोक आवडत नाही. काही लोक चांगलं बोलतात म्हणून आपण त्यांच्या जवळ जातो. मग कधी असं वाटतं की हा व्यक्ती खूप अहंकारी आहे, खूप घमंडी आहे, मला त्याच्यापासून वेगळं राहायचं आहे, मला तो आवडत नाही. हे शिकणेच आहे. कोणत्या क्षणी काय करावं हे पण शिकणेच आहे. तर आपण आपोआपच काही ना काही या आयुष्यात शिकतच असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही आहे. तर निसर्ग किंवा ईश्वर तुमच्याकडून काय अपेक्षा करतो ते महत्त्वाचं इथे आता, की प्रत्येक घटना तुमच्या जीवनात जी होत आहे त्याचा संबंध कुठल्या विशेष एका कर्माशीच करायचा आहे का, भूतकाळातील कर्म की तेच त्या कर्माचमुळे हे झालं. प्रत्येक वेळी पाहायचं आहे का तर नाही, मागचा जन्म जाऊन पाहायचा आहे का तर नाही. वेळ व्यर्थ घालवण्यासारखंच आहे ते. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता ह्या क्षणी थांबायचं आहे, तुम्ही जिथे आहात तिथे, आणि आपले कर्तव्य करत राहायचे. सृष्टी, निसर्ग, ईश्वर तुमच्याकडून काय अपेक्षा करतो तर तुमची कर्तव्य करत राहा, व्यवस्थित पार पाडा, निष्ठेने, प्रेमाने, दृढतेने, की माझी कर्तव्य आहेत, मला ते करायचं आहे. इतकंच तुमच्याकडून अपेक्षित आहे, वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. पुढे जाऊ नका, पाठी जाऊ नका, ह्याच क्षणात आत्ताच स्थिर व्हा की मला इथे हे शिकायचं आहे, मला असं वागलं पाहिजे, मला असं केलं पाहिजे. तुम्ही तिथे फोकस करा, तुमचं लक्ष तिथे केंद्रित करा, तुमचं जीवन खूप सोपं होऊन जाईल. पुढचे सात दिवस तुम्ही सगळे जे आज शिकवलंय जे जीवनाचं सत्य तुमच्याबरोबर आम्ही शेअर केलं आहे त्याच्यावरती विचार करा. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा भेटू, एक नवीन विचार घेऊन, एक नवीन सूत्र घेऊन. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.